गजानना श्री गणराया, आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणरा, आधी वंदो तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदो तुझ मोरया. तीन कोण आहेत? पटपट पटपट लाईक करा आणि बोला पटपट पटपट. लाईक करा, थांबू नका, बघत बसू नका. कोण आहे तर तीन दोन घर राहिलेले आहेत. लाईक करा.
गजानना श्री गणराया, आधी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया. आठ आहेत. पटपट पटपट कोण कोण आहे त्यांनी सांगावं मी आलेलो आहे आणि कमेंट करा पटपट आणि लाईक पण पहिल्यांदा लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल कोण आलेलं आहे ते. जिंदगी एक किराए का घर है, होना पडेगा. नऊ नंबर नुसते बघत बसलेत. पटपट पटपट कमेंट पडत तर नाही ना खाली? त्या दिवशी सारखं त्या दिवशी सारखं कमेंट तर नाही ना जात खाली? आणि मी गप्पा मारत तर बसली नाही ना? नऊ आहेत, बघत बसलेले आहेत. कोण कोण नऊ नुसते वरती बसून बघत बसलेले आहेत त्यांनी कमेंट करा पटपट. कोण कोण बघत बसले त्यांनी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. ॐ भूर्भुवः स्वः तस्य तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम. मेसेज करताय का तुम्ही कोण? मला मेसेज दिसत नाही. कोण मेसेज करताय का? श्रद्धा ताई आलेले आहे. ओके ताई, मी म्हटलं काय मेसेज हाईड झालाय का काय? श्रद्धा ताई, हाय श्रद्धा ताई, कशी आहेस? छान आहे ना? Like done, thank you श्रद्धा ताई. तुझं लाईव्ह मला रोज दिसते पण मला वेळ माहित नाही. सांग बरं वेळ, मी येते तुझ्या रोज, पण टायमिंग मला वाटतं तीनचा का काहीतरी टायमिंग आहे ना ग श्रद्धा ताई तुझ्या लाईव्हचा? तीन वाजता आहे ना लाईव्हचा टायमिंग? म्हणजे येते मी पण मला वेळ लक्षात नाही. तीन वाजता असतो ना? म मस्त कशी? मी पण एकदम छान मस्त. दोन वाजता वीणाताई दोन नंबरला एक डन. ओके वीणाताई आलेल्या आहेत पळत पळत. वीणाताई कशी आहेस? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वीणाताई घड्या घालत बसले. पारायणला जाते रोज, साड्या नेसाव्या लागतात, त्यामुळे हे काय आहे साड्या येलो ह्या कलरच्या, ह्या अशा ह्या साड्यांच्या आता घड्या घालत बसले बघ. अशा साड्यांच्या हे सगळे येलो कलरच्या साड्या घड्या घालत बसले. अशा कलरच्या साड्या लागतात ना, मग ते नेसून जाते, त्यामुळे ते खूपच ढीग पडलाय. म्हटलं आता गप्पा मारत मारत आपण मस्तपैकी घड्या घालाव्यात, कारण साड्या घड्या घालणे कंटाळा येतो, खूप खूप कंटाळा येतो. हो ना. विनाताई, विनाताई काय करते? जेवण बनवता का? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. कमेंट करा, मला दिसत नाही कमेंट. पटपट पटपट कमेंट करा. कोण कोण आहे सीसीला? चला कमेंट करा पाहू, मला कळणार नाही की कोण आहे ते. आज खरं कंटाळा आला होता लाईव्ह घ्यायचा, पण म्हटलं जाऊ दे, आपलं जाऊन हजेरी देऊन यावं, हजेरी देऊन तरी यावं असं विचार केला. मग हजेरी द्यायला आलेले आहे. मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. कोण आहे कमेंट करा ना पटपट पटपट. वरती आहेत बघत आहेत सीसीला या खाली आणि गप्पा मारत बसा. वीणाताईंनी पुडिंग कमेंट. हम्म ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशीच रोज छान गीत गात राहा लाईव्ह वरती. हो भक्ती तुझा आवाज गोड होता. अरे ते कमेंट दिसल्या नाहीत मला. नमस्कार वीणाताई म्हणत आहेत. वीणाताई नमस्कार. ताईंचा असे गोड गाणे म्हणत जा आणि तुम्ही ऐकत राहा. <laughs> माझे गोड म्हटल्याबद्दल thank you, thank you. गोड नक्की श्रद्धाताई मनापासून म्हटले का काय?
वीणाताई ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कमेंट आहेत का खाली? कमेंट आहेत का? मला कमेंट थांबत्यात माझ्या, कळत नाही मला. विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुख के सब साथी, दुख में न कोई. मेरे राम मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न कोई. सुख के सब साथी, दुख में न कोई. मेरे राम जीवन वाली जाने जान, ज्योति माया ज्योति काया, फिर काहे को सारी उमरिया, फिर काहे सारी उमरिया पाप की गठरी होई, सुख के सब साथ दुख में न कोई. मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न कोई. ना कोई तेरा ना कोई मेरा, ये जीवन वाला तेरा. राजा हो या रंक सभी का, अंत एक सा होई, सुख के सब. अरे सचिन, हाय सचिन, कसा आहेस? बऱ्याच दिवसांनी आलेला आहे सचिन. सचिन, बऱ्याच दिवसांनी, कसं काय चाललंय? काय चाललंय सचिन तुझं? अरे कुठं काय आहे बाबा? घरी आहे का बाहेर आहेस? कमेंट करू शकतोय का? का गाडीवर आहेस? गाडीवर असला तर कमेंट करू नको. सांग मी गाडीवर आहे. कमेंट करून मी आत्ता गाडी चालवतोय, मग कमेंट करू नकोस. मस्त. कोल्हापूरमध्ये आहे हो का? कोल्हापूरमध्ये, अरे वा वा वा. कोल्हापूरमध्ये आहे का? ओके. आता गाडी चालवते का? हम्म. बसलाय निवांत. जेवण केलं का सचिन? जेवण केलं का? तुला काढायची होती ना रे I D काढायची होती ना, युट्यूब चॅनल काढायचं होतं ना तुला? युट्यूब चॅनल काढायचं होतं ना? काय झालं युट्यूब चॅनल काढायचं? आहे का? ऐकतोय का? चॅनल काढायचं काय झालं? युट्यूब चॅनल बाळा काढायचं होतं तुला. काय झालं युट्यूब चॅनलचं? काढायचं असलं तर सांग. तू म्हणत होता ना की युट्यूब मला चॅनल काढायचे काढायचे काढायचे, नंतर कुठं गायब झाला काय माहिती.
कुछ तो आवाज आ रहा है, कौन है क्या, कौन है? ते टाकलेलं आहे, ते बरं पडतं, कोण आलेलं गेलेलं कळत नाही. हम्म, हे तर ठीक आहे. चॅनल काढायचं होतं ना सचिन तुला, आहे का, ऐकतोय का? संत्रा खायला घेऊन येते मी.